कर्नाटकचे माजी मंत्री एच डी रेवन्ना आणि त्यांचा मुलगा प्रज्वल रेवण्णा यांना नव्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कारण प्रज्वलने त्याच्या आईला बांधून तिच्यावर बलात्कार केला असल्याचे समोर आल्यानंतर एका तरुणाच्या तक्रारीच्या आधारे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हैसूर पोलिसांनी सांगितले की, गुरुवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एच डी रेवन्ना, जे हसन जिल्ह्यातील होले नारसीपुरा मतदारसंघातील एच डी एस आमदार आहेत. ते माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे पुत्र आणि माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांचे मोठे बंधू आहेत. हसनमधील जे डी एसचे विद्यमान खासदार प्रज्वल रेवन्ना यांच्यावर महिलांच्या लैंगिक शोषणाचे आरोप आहेत. अलीकडच्या काही दिवसात तेहतीस वर्षीय खासदाराचा समावेश असलेल्या अनेक स्पष्ट व्हिडिओ क्लिपच्या फेऱ्या सुरू झाल्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक एस I T स्थापन केले आहे. ते हसन लोकसभा मतदारसंघातून एन डी एसचे उमेदवार आहेत. तेथे एप्रिल सव्वीस रोजी मतदान झाले आहे. जे डी एस गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये इंडियनमध्ये सहभागी झाली. त्याच्या विरुद्ध होलनरसीपुरा पोलीस ठाण्यात यापूर्वीच विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. राज्याचे गृहमंत्री जी परमेश्वरा यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री आणखी एक तक्रार पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली आहे. तसेच गुरुवारी रात्री झालेल्या या ताज्या प्रकरणात म्हैसूर जिल्ह्यातील कृष्णराज नगर शहरातील वीस वर्षीय एका तक्रारदाराने सांगितले की रेवन्नाने आईचे सुद्धा अपहरण केले होते. संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.